तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
नेरळ येथील तिहेरी हत्याकांडाने अख्खा रायगड हादरला होता. या गुन्ह्यातील खऱ्या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून प्रॉपर्टी वादातून सख्ख्या लहान भावानेच मोठा भाऊ, वहिनी तसेच पुतण्याची धारदार कुऱ्हाडीने वार करून हत्या केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली. नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चिकनपाडा येथे राहणारे मदन पाटील वय वर्ष पस्तीस यांच्या घरात गणपती विराजमान असतानाच मदन पाटील, त्यांची गरोदर पत्नी अनिशा पाटील तसेच मुलगा विवेक पाटील यांचा मृतदेह हा घराजवळ असलेल्या नैसर्गिक नाल्यात आढळून आला होता. या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला असून पोलीस याचा कसून तपास घेत होते. दरम्यान सापडलेल्या तिन्ही मृतदेहांच्या अंगावरील जखमांमुळे हे हत्याकांड असल्याचा पोलिसांना संशय आला होता. याच दृष्टीने पोलीस तपास सुरू असताना मदन पाटील यांचा लहान भाऊ हनुमंत पाटील याची चौकशी सुरू असताना त्याची पत्नी आणि एका मित्रालाही पोलिसांनी ताब्यात घेतले होते. पोलिसांच्या तपासांती अखेर सख्ख्या लहान भाऊ हनुमंत पाटील यांनी रेशन कार्ड व घरपट्टी वादातून मोठा भाऊ, गरोदर वहिनी तसेच लहान पुतण्यावर कुऱ्हाडीने वार करून तिहेरी हत्याकांड केल्याची कबुली दिली असल्याची माहिती रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली.
नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चिकनपाडा गाव आहे. त्या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झालेलं होतं. एकाच घरातल्या तीन जणांचे मृतदेह जे आहेत हे ओढ्यामध्ये मिळालेले होते. याचा तपास कर्जत डिव्हिजनचे S D P O, Neral police स्टेशनचे ए पी I Dhawale आणि L C B Shri Balasaheb Khade अशी जी टीम तपास करत होती. या तपासामध्ये असं लक्षात आलं की जो मृतक आहे त्याचा सक्का भाऊ हनुमंत यानं आपल्या स्वतःच्या सक्का भाऊ, त्याची पत्नी आणि अकरा वर्षाचा मुलगा या तिघांना रात्री झोपेतच कुऱ्हाडीनं मारून टाकलेला आहे आणि पुरावे नष्ट करण्यासाठी घराच्या मागे जो ओढा वाहतो त्या ओढ्यामध्ये त्यांनी पण हे मृतदेह आहे ते टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं स्वतःचा प्रेझेन्स रात्रभर घटनास्थळावर नव्हता हे दाखवण्यासाठी जवळच असलेल्या पोशीर गावामध्ये त्याचा चुलत मामा राहतो, या ठिकाणी तो रात्रीच गेलेला होता आणि तिथंच जेवण करून झोपलेला होता आणि असं दाखवण्याचा प्रयत्न होता की मी त्या ठिकाणी नव्हतो, परंतु त्यानं घटना घडवण्यासाठी रात्रीच तो उठून आलेला होता आणि घटना करून परत त्या ठिकाणी जाऊन झोपलेला होता.
घटना झाल्यानंतर त्यानं ड्रेस बदललेला होता, हा एक पुरावा जो आहे त्याच्यावरून तो लक्षात आलं की त्यानं केलेला आहे. आणि एक सी सी टी व्हीचा पुरावा मिळाला की ज्यामध्ये तो त्या गावातून चिकनपाड्यामध्ये आलेला पण दिसतो आहे. त्यावरून तो निष्पन्न झाला आणि त्यानं हे असं अघोरी असं कृत्य केलेलं लक्षात आलेलं आहे. याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आपण बघितला की अत्यंत क्रूरपणे ही घटना घडलेली आहे. झोपेतच तिघांना मारण्यात आलेला आहे. जी महिला मयत झालेली आहे तर ती महिला जी आहे ते प्रेग्नंट पण होत्या. त्यानंतर जो लहान मुलगा मरण पावलेला आहे तो पण मायनर मुलगा आहे. आणि अशा पद्धतीनं क्रूर अशा पद्धतीनं कृत्य केल्यामुळे आम्ही या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी आम्ही त्या पद्धतीनं तपास करू आणि त्याचं दोषारोपपत्र आम्ही सादर करू. आता जे कारण पुढे येत आहे ते त्यांच्या प्रॉपर्टीचा हेतू आहे. घरामध्ये घर जे होतं ते मृतकाच्या नावावर होतं आणि घराच्या विभाजनावरून त्यांच्यामध्ये वाद होते, रेशन कार्डवरून वाद होते. अशा पद्धतीनं पूर्वीचे वाद असल्याचे लोक बोलतात किंवा काही रेकॉर्डवरती गोष्टी आहेत, तर ते एक एक कारण दिसतो आहे. परंतु घटना जी आहे ही प्री प्लॅन्ड आहे, म्हणजे आरोपीनं जे आहे यासाठी प्लॅनिंग केलेलं आहे आणि मग ही म्हणजे अंजाम दिलेला आहे.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Neral.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.